ए काय झालं रे? काय काम भांडणं खेळायला? कोणचा चमचा? काय झालं बाय? थांबा ना एका जागे उभं राहून सांगा ना काय झालं से.
दिला फेकून.
आता रे, आता सई सई आता काय करायचं?
आता
इकडे बघ सई, अ सई सई, आणि भांडे कुठं रे तुमचे? होय बाय, बाय भांडे कुठं? अरे भांडे कुठं तुमचे? तुम्ही काय करायला आणि कवा खेळायचं आहे तुम्हाला भांडे? हा का म्हण रे? होय से, भांडे खेळायचे नाहीत से? भांडे नाहीत खेळायचे? इकडे बघ, तुला भांडे खेळायचेत का नाहीत? हा खेळायचेत? एकटीच खेळणारस? कुठं तू हे भांडे दाखव बरं, काय काय आहे से, काय काय आहे दाखव बरं.
अगं माय भांडणं कर नका, थांबा मी वाटून वाटून देते, थांबा. हे धर तुझं आणि हे धर तुझं, झालं का?
ए, काम भांडणं खेळायला रुपये
धर मग तुम्हाला हे हेच खेळायला लागले दोघे जण. ह्या ह्या त्याच्या त्यांना हे दे, हे तिला हिला दे, ह्या सईला दिवा पाहिजे आणि बायला बी दिवा पाहिजे आणि एकच दिवा आहे त्यांच्यामध्ये.
काम खेळायला. हा सई सई देत नाही काही. बघाय का, सई देत नाही काही.
दे बाय तिला, दे दे दिवा का आपण दुसरा आणू दिवा दुसरा. आणि आता हिला काय देऊ नको बाय, नको देऊ आता हिला, हिला हाय देत नाही, खाली फेकू फेकू द्यायची.
आमची सई जरा आगावच आहे बरं का.
बी देऊ नको बाय तिला, दे हाय फेकू फेकू द्यायची खाली, चंप्या द्यायला तिला फेकून. बाबा ते ते फुटन फुटन.
बाय तुम्ही काय खेळू लागलात?
धर बाय तुला दिवा, धर धर बाय तुला दिवा.
हा
आता तिला द्यायचंच नाही, सईला लय आगाव आहे. करा की बाय, बंद करा की ना.
कोण नाही हाय बघूया भूत आहे काय आहे.
आली बघ भूत, हे भूत आली.
<laughs> वर जाऊ दे, वर जाऊ दे. हे आमच्या सईची मम्मी, सईची मम्मी आमच्या बरं का.
नाही सई सई मागा नाही.
ही सईच्या मम्मी कपडे काढायली आमच्या सईची मम्मी. चला बाय कर, बाय बाय.
बाय
इकडे बघ, बाय कर म्हणा. इकडे बघ, बाय कर. माझ्याकडे बघ की कॅमेरा, बाय कर.
बाय.
लाईक करा म्हणा.
ऐका ना,
हा फॉलो करा म्हणा.
फॉलो करा.
फोन करा.
हा सई इकडे, सई, हा सई इकडे. <laughs> सई बोला नाही आमची. बाय बाय कर.
Bye bye.
हम्म.